नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया shevgyachashengachi रस्सा भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, 2 मोठ्या शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, त्या सोलून अशा धुवून चांगल्या घेतल्यात. एक मोठा कांदा घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, लसूण, एक टमाटर मोठा घेतलाय, कोथिंबीर, हे 2 चमचे डेसिकेटेड खोबरं घेतलंय, त्यात कोथिंबीर, जिरे, लसूण वाटण केलेलं आहे. असं एक चमच्याला कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा मीठ, धने पावडर, लाल तिखट, हळद आणि तेल, हे एवढं साहित्य घेतलेलं आहे. चला तर आता आपण गॅस चालू करूया आणि शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी करूया. ठेवले, त्याच्यामध्ये तेल घालूया. आता हे तेल तापले, ह्याच्यामध्ये लसूण, कांदा आणि कढीपत्ता घालूया तेलामध्ये आणि चांगलं परतून घेऊया. आता याच्यात आपण टमाटर घालूया, तो पण चांगला परतून घेऊया. आता कांदा टमाटर भाजलेला आहे चांगला, त्याच्यामध्ये आता आपण खोबऱ्याचं वाटण घालूया आणि हे पावडर मसाले पण घालूया सगळे, मीठ वगैरे. आता याच्यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा घालूया आणि कोथिंबीर आणि चांगलं परतून घेऊया. आता हे चांगलं परतलेलं आहे भाजी. आता याच्यात आपण 1 ग्लास पाणी ओतूया आणि एक 10 मिनिटाला शिजून देऊया. चला तर बघूया आता आपण आपली शेवग्याची रस्सा भाजी तयार झाली का.
शिजलेल्या आहेत शेंगा, एकदम छान अशी भाजी झालेली आहे. आता आपण डिश सर्व करूया, गॅस बंद करूया. तयार आहे आपली शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. ही तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. हे तुम्ही सुद्धा घरी बनवा आणि सांगा कमेंटमध्ये कसे झाले आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन रेसिपींचे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत जाईल. धन्यवाद.